महायुतीचे पुणे लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार MurlidharMohol यांचा उमेदवारी अर्ज गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी दाखल करण्यात आला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी मोहोळ यांच्या कार्यालयापासून मोठी रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये महायुतीतील भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षांचे कार्यकर्ते व नेते हजारोच्या संख्येने सहभागी झाले होते. मोहोळ यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री DevendraFadanvis, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, राज्यसभेच्या सदस्य मेधा कुलकर्णी, विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे, आमदार माधुरी मिसाळ, आमदार भीमराव तापकीर, सुनील देवधर उपस्थित होते. याशिवाय रॅलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष दीपक मानकर, शिवसेनेचे शहर प्रमुख नाना भानगिरे, भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे, माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक व भाजपसह इतर मित्रपक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. डेक्कन चौकामध्ये झालेल्या सभेत सर्वपक्षीय नेत्यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. रॅलीदरम्यान मोहोळ व महायुतीच्या नेत्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. फुलांची उधळण करण्यात आली. यावेळी उपस्थित महायुतीच्या नेत्यांनी महाविकास आघाडीवर जोरदार टीका केली. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विकासाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी लोकसभा निवडणुकीमध्ये चारशेपेक्षा अधिक जागा देण्याचे आवाहन केले.
नाही तर सगळ्या देशाने आज मीडियाद्वारे बघितली. आता आपला आवाज देखील असा आला पाहिजे की सगळं पुणे शहर जाग झालं पाहिजे. भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा. ज्या निकालाची खात्री देत आहे, आजपर्यंत अशी पदयात्रा फॉर्म भरताना कधी झाली नाही आणि कधी होणार नाही. संपूर्ण देशामध्ये मोदीजींचं वातावरण आहे, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं वातावरण आहे. मागच्या दहा वर्षांमध्ये मोदीजींनी जे काही कामं केलेत त्याच्यावरती विश्वास आपल्या भारतीय लोकांचा आहे आणि म्हणून पुढच्या पाच वर्षांसाठी देखील आपल्याला मोदीजीच प्रधानमंत्री हवेत, ही सगळ्या पुणेकरांची आणि देशवासियांची इच्छा आहे. आणि पुण्यामध्ये मुरलीधरजी मोहोळ पाहिजेत.
अनेक लोक आपले विरोधक सांगत होते, एवढ्याने आपण जिंकणार, तेवढ्याने जिंकणार, पण मी सांगतो बंधूंनो, आपला विजय साडेतीन लाखांहून अधिक मताधिक्याने होणार. आज.